ओ भैया, मी स्वयंपाक करून आले, बसले इथं. म्हणलं निवांत जराशी पाय दुखले म्हणून बसते. तर साहेब पण आले मांडीवर आणि बाबा झोपले. हाय का जिवंत आहेस का मेला? जिता आहेस का मेला? ओ बबुआ, बबुआ हाय का? किती झोपीत गेला गाड. <laughs> ओ भैया, झिंगरी भैया, जिंदा हो की मर गए? ओ झिंगरी भैया, हाय का? एवढा गाढ झोपीत गेला, पार अंग सोडून झोपलाय जणू काही. लय झोप यायली. दिवसभर झोपतून तरी आम्हाला रात्री झोप लागते आणि पार रात्री 12च्या नंतर आम्ही जागतो. हाय का नाही रे? उग म्याव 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 करत बसतो रात्री उठून, अंगावर चढतो, बोट चावतो. होय रे? ना आता झोपतो. डिस्टर्ब करू नको म्हणत आहे.